डुरंग या संतासिनी रवी हिची मज दे आणि कुझे काही न मागे तुझ तुका म्हणे आता उदार तुह हो माझा ठेवी पाई संता या, या संताशी निरवी हेच माझ दे आणि क तुझे काही न मागे तुझ अशा या पवित्र महान पवित्र भूमीमध्ये हा सो काही अष्टाध्यशा असा काही आनंदामध्ये पार पडत आहे त्याला दुसरी उपमा देऊन सांगता येत नाही जेव्हा उपमा कोणती द्यावी सागराला उपमा देता येते का सूर्यप्रकाशाला उपमा देता येत नाही तेव्हा उप अनुपमेय नाही असं म्हणत असतात तसा हा होणारा जो अठरा दिवसाच्या जे डॉक्टर साहेबांनी अधिक आनंद द्यावा एवढ्यावर काम भागत नाही मग किती दिला पाहिजे आधी देतो भरी आणि पुढे म्हणाल तो भरी वरी आमदो तो तो संपायलाच नाही पाहिजे होता <laughs> समाधी सोहळ्यापर्यंत चालू <laughs> आनंद नाही या आनंदाची जोडा सांगत्या गोष्टी लागत ही घोडा आलास या खरा तुकामध्ये भिड्या भक्तीची या तेव्हा ज्याच्या योगाने दैवी गुण संपत्तीचा प्रादुर्भाव आपल्या अंत करणा होतो आणि आसुरी संपत्तीचा पराभव होत असतो दैवी संपत्ती ही माणसाला कोणत्या आणखी याला नेईल काही सांगता येत नाही मग दैवी संपत्तीचा प्रकाश टाकणारा असल्यामुळे आठ दिवस अठ्ठावी दिवसपर्यंत आनंदाचा वर्षा झाला एखादा कामगार मनुष्य असतो काम केल्यानंतर त्याला मागण्याचा हक्क प्राप्त होतो काम न करताना मागत असेल तर त्या भिकाऱ्याची वंचना केल्या जाते पण काम केल्यानंतर मागितलं तर हक्क निर्माण त्याप्रमाणे अठरा दिवस वीस दिवसपर्यंत चालत चालू राह अमृताचा प्रवाह अमृताचा वरषाव बाकीचे जे ढग आहे हे पाण्याचाच वर्षाव करतात काय काही ढो ढग आहे ते तुमच्या आणि बर्फाचा वर्षाव करतात का पण हा असा ढग आहे कोणता आळंदी म्हटला की तो अमृताचा वर्ष करतो अमृत म्हणजे काय ते काही समुद्राचं पाणी आहे का उलट समुद्राचं पाणी प्यायला लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी डॉक्टरच्या घरी जावं त्याला काय हो अमृताचा वर्ष अमर करणार आहे असं आहे जे जगामध्ये कोणीच कार्य करू शकत नाही ते कार्य जर कशामुळे असेल तर हा जो ज्ञानेश ज्ञानेश्वर महाराजाने मारग होणे केले आधी दया आणि संत होते ते पण ते चालू हो जाता नफळे घुनता कुठे काय ज्ञानोब राह तुकोबरा नामदेव महाराज आम्ही तर सांगत असतो हे तर आहेच आहे पण आपल्या राष्ट्राचं वैभव आहे छत्रपती शिवाजी महाराज असं आहे ज्या ज्याप्रमाणे कार्याचं आपण जर हे लागलं जसं जातीवंत कार्य जा संतचं आहे तसं जातिवंत कार्य जा रामदास स्वामीच्या कृपेमुळे छत्रपती शिवाजी आहे तेव्हा असा हा महाराष्ट्र या महाराष्ट्रामध्ये जर ही मंडळी आली नसती ज्ञानेश्वर महाराज तुकोबर आहे नामदेव महाराज छत्रपती शिवाजी महाराज तर महाराष्ट्र अभागी ठरला असता भाग्यवान कोणामुळे ठरवला हे रत्नासारखी माणसं आले म्हणून ज्ञानवर आहे हो म्हणजे काय ज्ञानवर हो आहे तुकोबर आहे म्हणजे काय तुकोबर आहे तुकोबर आणि तुको आणखी म्हणजे धन दिलेलं आहे मोठ्यांच्या तोंडातून आम्ही ह्या पाचवा वेद म्हणता गायली पुराणी वेद वेदवाने असा हा काथा तुम्हाला मला देऊन तुमचं आमचं जीवन आनंदित करण्याचा कार्य जर कोणी केलं असेल ते जगद्गुरु तुकोबर आहे नवे नवे जगद्गुरु ही एक पद्धती सुद्धा तुको तुकोबराच्या दृष्टीने तुको तुकोबार मुळे त्या पदवीला किंमत आली बरं का पदवीमुळे नाही कोणामुळे तुकोबर आहेमुळे त्या पदवीला किंमत आली आहे आनंद देणारा हा जो ग्रंथ तुकोबराने दिलेलं आहे धन तेव्हा हे धन तुमच्या आमच्या अंतकरण पोचण्याकरता ठसावण्याकरता हा वर्षा जो आळंदीमध्ये अठरा दिवसाच्या वीस दिवसपर्यंत चाललेला अमृताचा प्रवाह आणि कोणाच्या कृपेमुळे केला सर्वांचीच कृपा असेल त्यातमध्ये आमचे डॉक्टर साहेब नारायणराची अधिक कृपा आहे तेव्हा हे वर्षानुवर्ष चालत आलेलं जो काही आनंद आहे त्या आनंदाचा वर्ष ग्रथेच्या द्वारा सर्वांना मागण्याचा काय झाला हक्क आहे मागण्याचं एक तुझं प्रती आहे देशील तरी आहे मग मागण्याचं एक तुझं प्रती आहे म्हणून बघोबर आहे म्हणतात मागण्याचा हक्क आहे मग आपलाही सुद्धा वीस पंचवीस दिवसपर्यंत चालेल जो हा आनंद आपल्याला आपल्यालाही मागण्याचा का मा काय झालेला आहे हक्क प्राप्त मग काय मागायचं मग मागायचं पुढच्या वर्षी असाल अष्टा सारखा द्या हीच मागणी करायची या मागणीमध्ये आणखी आनंद आहे मागणीचे एक दूर प्रती आहे एक मागायचं आम्हाला आपणच सुद्धा जणोबराला हीच प्रार्थना करू असाच आणखी सप्ताह नाही का संत वाघमायाचा अमृताचा वर्षाव प्राप्त व्हावा एवढ्याकरता इथे तुकोबाने शब्द वापरलेले आहे देशील तरी पाय पांडुरंगा तेव्हा इथे थोडी प्रेमाची मागणी आहे काही ठिकाणी हक्काची मागणी असे बा हे चितावन दे का देवा तुझा विसर देवा हक्काची मागणी आहे आणि या ठिकाणी मागणी आहे जे प्रेमाची मागणी आहे देशील तरी कारण तुझ्या कृपेवर अवलंबून आहे म्हणून देशील तरी पाय मग काय मागणी केली तुक बराला माहिती होत परमात्मा किती उदार आहे तो काय अशक्य गोष्टी शक्य करणारा परमात्मा काय देईल काही सांगता येत नाही तुझे अवधार्य झाडो स्वतंत्र दिसान म्हणजे पात्रा पात्रा काही वैल्य पवित्र आहे देणारामध्ये काहीतरी प्रकार पडत असतात आपण जे काही मागितलं असेल पाचशे रुपये देणगी द्यावर असा एक वर्ग असो तो म्हटलं पन्नास दिले तर चालणार नाही काही आपण <laughs> एखाद्याला पाचशे रुपयाची डेअरी मागितली म्हटलं घेऊन जा पाचशे रुपये दुसरा वर्ग आणि असा एक वर्ग असतो त्याला पाचशे रुपयाची देणी मागितली तो मला पाच कोटी घेऊन जा <laughs> <देवर। laughs> <laughs> दिली देणी आश्चर्याची गोष्ट हवी आपल्या आयुष्यात पाहिली संस्थेचे विद्यार्थी पाच रुपये कुणी देई ना त्याला एखादी पाच हजार रुपये दे दृष्टांत द्यायचं <laughs> म्हणून परमात्म्याचं देणं कसं आहे दोन हाताने किती घेणार आहे पण परमात्म्याचा द्वा काय वैरी आहे शिवित्र दिले काय सुधावाच्या सोने काठी कवयासाठी तेव्हा असा दातृत्व आणि परमात्मा असल्यामुळे तो गोबराने माहिती असेल काही देवना परमात्मा ना आपल्याला गप्प बसवे म्हणून काय मागणीमध्ये आनंद आहे या संतांशी निर्गी हेच काय असा तो गोबराला लाभ प्राप्त होत होता की संतांच्या चरणाशी आमचा संबंध यावा हे काही प्रत्येक दृष्ट्याचा विचार केला कोणी म्हणाल वेड्या वेड्यासारखं आहे राजा प्रसन्न झाला मागणारा म्हणतो बरं का गुटखा घेऊन आलो आहे पण चुनाव चुना असेल तर तुम्ही द्या आम्हाला राजा म्हणतो काय पाहिजे ते तसं देणारे कोण आहे परमात्मा या संतांची निर्वी हे काय मागण्या शकत का संतांच्या भेटीमध्ये आताच होऊन गेला आता आहे गे संसाराला आनंद रूप करण्याची शक्ती संतांच्या संगतीत आहे संत या आजच्या हा।, हा संसार कुठे आनंद रूप होत असतो का त्याचं स्वरूपच आहे दुःख बांधवळी आहे हा संसार किती जरी माणसाने प्रयत्न केला तो आपला स्वभाव टाकत असतो का एखाद्या ठिकाणी आपण जर गेलो कारल्याची भाजी एखादा माणूस म्हणतो बाई तुमचा हात काय आहे कारल्याची भाजी गोड झाली ती भाजी चनाक्षल ती म्हणजे महाराज बरं का हरभऱ्याच्या झाडावर चढू नका <laughs> <laughs> कारले कसे आहे कडूच आहे ते पण गोड काय लागते म्हणलं ला नाही का दोन किलो गुळ टाकला त्याचा <laughs> मग गुढी कोणाची आहे आणखी गुळाची आहे आणि कडूपणा हा कोणाचा आहे आहे तर संसार म्हटल्यानंतर दुःखरूप संसार आनंद सगळं होईल कसा आणि तो खोबर आहे ज्ञानश्वर अपघाती संसार सुखाचा करीन आनंद आहे म्हणून खरोखरच संसार आला सुखरूप करण्याची शक्ती जर कोणामध्ये असेल तर संतांच्या ठिकाणी या संतांशी निर्मी संसाराचं स्वरूप आनंद अनेक प्रकार त्याचं वर्णन केलेलं आहे मग कोणत्या कोणत्या प्रकाराने केलेलं आहे तात्विकदृष्ट्या अनेक सांगण्यापेक्षा अगा उपजने आणि मरण खरोखरच मी जन्माला येतो आणि मी काय करतो मरतो हा जो भ्रम आहे या भ्रमाला संसार म्हटलेला आहे संत काय करत असतात संसारात निवृत्त करता म्हणजे काय जीवाच्या ठिकाणी असलेला हा भ्रम केला तर अमर हा आणि खरे की पहा असल्या प्रकारचं जे काही आपल्याला लाभ तो लाभ देण्याचे त्यांना आई वडला आई, आई वडील काय देणार आहे असल्या प्रकारे

आणि तो बरी येऊ हो घे संसार असेच मारे सांगतात आपल्याला भाग्यवान हवं पण आळंदीमध्ये ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी असं आहे आम्ही सांगत असो लोक विचारतात म्हटलं गो सगळ्या साधकाचा होडा पंढरपूर आणि आळंदीकडेच का बरं इतर ठिकाणी सगळ्या व्यवस्था असताना देखील सगळा विद्यार्थी वर्ग आळंदी आणि पंढरपूर आळंदी आणि पंढरपूर आम्ही सांगत असतो ऐशी चंद्रभागा ऐसे भीमा तीर आणि ऐसा विठीवर देवकोठे पुंडलिकाची भेटी परब्रह्मा असा आहे तेव्हा ऐसी अलंकापुरी ऐसे इंद्रायणी तीर आणि ऐसा ज्ञानेश्वर सांगा कुठे आहे का मग सगळ्या साधकाची ओढ कुणीकडे आळंदी आणि पंढरपूर आळंदीपेक्षाही सुद्धा हा अधिक आनंद आहे म्हणून जर आळंद आळंदीवरून टाकून दिला तर नंतर पंढरपूरला जा आळंदीचं आडं। महत्व आहे मागण्याचे एक प्रती आहे दिसेल तरी पाय पाडू रंगा या संध्याशी निर्वे माझं दास करी त्यांचा संत दासाचे दासाला साधी जनाबाईला नामदेवाच्या साहसामुळे परमेश्वरावर सत्ता गाजवण्याची शक्ती निर्वाढ आहे आणि परमात्मा अगोदर नामदेवाला विचारत नाही नामदेवाची भेट घेत नाही आल्याबरोबर जाऊन जनाबाईकडे जातात तेव्हा असे कुणामुळे प्राप्त झालं सं या संतांची निर्मी हेच मदत येईल आणि तुझे काही न भागवले तू काम नाही तो काही काही देण्याच्या बाबतीमध्ये मला लाभ देत असतो पण काही देण्याच्या बाबतीमध्ये तू फार कृपण आहे कोणत्या बाबतीमध्ये कृपण आहे प्रेम देण्यामध्ये कृपण आहे बाबा सर्व यल्लब्दाच्या लोहाच्या परमराध म्हणण्यात आलं नाही का देशामेवा अनुकम पारतात ज्ञान जम्मा नाशया भाव असतो ज्ञान दिसत आलेल्या माणसाला जे लागत असे ते देवंग ते गिराहक बाजूला करतो पण आवडीचा भक्त आल्यानंतर मागत नाही तरी प्रेम दिल्याशिवाय राहत नाही प्रेम देवाचे देणे देवभाव जायचे असा प्रेम म्हणून भगवत विषय असलेलं प्रेम हे प्रेम ज्याच्या अंतकरणामध्ये असेल ते गप्प बसू देत नाही गायन नाचू तुझा करू अनुवाद मग ते सगळे चिन्ह आपले ज्यांच्या अंतकरणामध्ये ईश्वराने प्रवेश केला ते लक्षण लपवता येत नाही मग ते लक्षण आपलं गायन नाचे अनुवाद अशा प्रकारे तुकोबरा या संताची निर्णय म्हणून तुकोबराने गोड मागणी आपल्याला भाग्य प्राप्त झालेलं आहे देश तरी पाय तो तुका म्हणे आता उदार्थ होई म्हणलं आमचं मागणं जे आहे तुझ्या ठिकाणी उदार्थ आहे पण उदारत्व प्रेमाच्या बाबतीमध्ये पूर्ण करा तुका म्हणे आता उदार मराठी पायी म्हणे तुमच्या पायाच्या आधारे तर रे न खरे भगवानाजी तेव्हा असा चालत आलेला अष्टाध्यश आहे पुन्हा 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 एकदा असून भागत नाही मग कोठपर्यंत व्हावा ही दारा कधी खंडित पडत असं काम आहे सातत्याने आजगी सतत उतरावा जे जे याच्यामध्ये दे भाग घेतील त्याचप्रमाणे याच्यात सहकार्य करतील आत्मीयतेने लोकांना आनंद देतील या सर्वांना काय मार्ग आपणही माग म्हणून माणसाला कार्य करण्याकरता आयुष्य असावं लागतं भरपूर आयुष्य द्या असून काम मागत नाही आरोग्य असावं लागतं आरोग्य नसेल तर काय उपयोग आहे आरोग्य नावाची वस्तू विकत मिळते का ज्याचं आरोग्य केलं जावे त्याच्या वंशा तेव्हा कडे हे काही विकत मिळत असतं म्हणून आरोग्य द्या तेव्हा लागणारे जे काही गुण आहेत असे कोण तुम्ही द्या तुकोभरायने मागणी केलेली आहे जी चुकोभरायने मागणी केलेली आहे देशील तरी पाय तेव्हा तीच मागणी आपण आणि करावी आणि आज सहकार्य करणाऱ्या आमच्या डॉक्टर साहेबांना जे जे सहकार्य करतात अकल्प आयुष्य या याकोळा माझी हा सगळा हरिचाराचा कल्पनेची बाजा अनुभवण्या काळी ही संत मांडणी सुखी नामा म्हणे जयावे कल्याण अंजाम किणीदास देते वसती हरीचे दास पुण्य पिके पापा ना असे भूमी आहे म्हणून असा पुन्हा पुन्हा आनंद भरपूर मिळावा आधी देतो पोटवरील पुरे म्हणाल तो वरे मिळणारच आहे आणि देव देणारच आहे असं झालं पांडुरंगाच्या चणे प्रार्थना शुभम व तू कल्याण